लिंगदेव विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची एकमताने निवड, नवे नेतृत्व नवी दिशा. लिंगदेव तालुका अकोले विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी मर्यादित लिंगदेव यांच्या चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची निवड प्रक्रिया आज शांततेच्या वातावरणात पार पडली. या निवडीनंतर संस्थेच्या नेतृत्वाला नवे प्रवाह मिळाले असून आगामी काळात सोसायटीच्या प्रगतीला गती मिळण्याची अपेक्षा आहे. चेअरमन पदासाठी लहित बुद्रुक गावचे माजी सरपंच श्री सुनील ज्ञानदेव चौधरी यांची एकमताने निवड करण्यात आली. त्यांचा ग्रामपातळीवरील अनुभव, नेतृत्वगुण आणि प्रशासनातील सखोल समज यामुळे त्यांच्यावर सर्व संचालकांनी विश्वास दाखवला. व्हाईस चेअरमनपदी हरिभक्तपरायण मारुती किसन बोराडे यांची बिनविरोध निवड झाली. ते एक नामवंत वारकरी सांप्रदायिक आणि सामाजिक कार्यकर्ते असून समाजहितासाठी सतत कार्यरत आहेत. या निवड प्रक्रियेमध्ये नव्याने निवडून आलेले संचालक श्री अरुणजी फापाळे, श्री गणेशजी चौधरी, सौ वर्षाताई चौधरी, श्री ज्ञानदेव बोराडे, जालिंदर बोराडे, लहानू चौधरी, सरपंच भाऊसाहेब चौधरी सर, उपसरपंच विवेक चौधरी तसेच सोमनाथ गायकर यांनी अत्यंत मोलाचे सहकार्य केले. संपूर्ण निवड प्रक्रिया पारदर्शक, लोकाभिमुख आणि सौहार्दपूर्ण वातावरणात पार पडली. सभासद, मतदार आणि ग्रामस्थ यांनी नव्या नेतृत्वाला एकमुखी पाठिंबा दर्शवला. निवडीनंतर चेअरमन व व्हाईस चेअरमन यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सर्व मतदार व सहकाऱ्यांचे आभार मानले आणि सोसायटीच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहू असा निर्धार व्यक्त केला. ही निवड केवळ पद मिळवण्यापुरती नसून ग्रामस्थांच्या अपेक्षांना न्याय देण्यासाठी आहे, असेही ते म्हणाले. ग्रामस्थांनी या नवीन नेतृत्वाच्या निवडीचे स्वागत करत सोसायटीला नवी दिशा व गती मिळेल असा विश्वास व्यक्त केला. आपल्या परिसरातील, तालुक्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, पर्यटनाच्या अपडेट्स मिळविण्यासाठी Akole 9 news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.